छान वाटतंय, लहानपणीचा अनुभव आला, खूप लहानपणात गेल्यासारखं वाटतं.
लहानपणीचा एक्सपिरियन्स खरोखर. सो नमस्कार, मी आहे kokanchiRusshali आणि आज आपण आलोय vengurlaमध्ये भरलेला पतंग महोत्सव बघण्यासाठी.
पतंग महोत्सवाचा माझा vengurla या संस्थेचे हे सहावे वर्ष आहे. अलीकडे पतंग उडवण्याची ही कला आपल्याकडे लोप पावत चालली आहे, म्हणून ही कला जपण्यासाठी या महोत्सवाची सुरुवात केली.
हा आहे बागायत beach आणि ते सगळे दिसतात आपल्याला वेगवेगळे पतंग.
अहमदाबाद आणि मेंगलोर नंतर फक्त vengurla तालुक्यात पतंग महोत्सव साजरा केला जातो. इथे आपल्याला काही लोक बाहेरून आलेले दिसतात जे बेंगलोरचे आहेत. तर ते मोठमोठे पतंग जे आपल्याला दिसणार आहेत आता आपण पाहणार आहोत, तर ते पतंग ते बेंगलोरवरून घेऊन आलेले आहेत. पतंग महोत्सवातील सर्वात खास आकर्षण म्हणजे कथकली पतंग आहे आणि त्याचेच हे काही इथे छोटे छोटे पतंग दिसत आहेत आणि लहान मुलांचे मिकी माऊस आणि कार्टून्सचे सुद्धा पतंग दिसत आहेत इथे. तर इथे जो बोर्ड लावलेला आहे त्यावर आपण बघू शकतो कन्नड भाषेमध्ये लिहिलेलं आहे, जसं की मी आधी सांगितलं तुम्हाला. तर इथे जे पतंग जो महोत्सवासाठी मदत करण्यासाठी आलेले लोक आहेत तर ते मेंगलोरवरून आलेले आहेत. तर इथे आपल्याला वेगवेगळे फूड स्टॉल देखील लागलेले पाहायला मिळत आहेत. तर इथे बीचवर हे सुंदर कलरफुल असं पॅराशूट सारखं, अ, काहीतरी पतंग आहे की काय आहे माहिती नाही, पण ते गोल गोल इतकं छान फिरताना दिसत आहे की सगळे लोक फक्त याचाच फोटो काढतायत. आणि मी सुद्धा मला त्याचा मोह आवरला नाही आणि म्हणून मी पण बराच वेळ इथे राहून याचे काही शूट्स घेतलेले आहेत, तर ते आपण पाहूया. आणि त्याच्यानंतर जे मोठे मोठे जे पतंग आहेत तर ते आपण पाहायला जाणार आहोत, त्याच्यामध्ये काय काय आहे बघूया.
तर अशा प्रकारे आता गर्दी वाढत चालली मगासपेक्षा.
हे जे मोठमोठे पतंग उडताना दिसत आहेत ना, हेच आता आपण पाहायला जाणार आहोत. होता होईल तितक्या मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्यांना ज्यांना या वर्षीच्या पतंग महोत्सवामध्ये सहभागी होता आले नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा, त्यांना इथे या पतंग महोत्सवाचा आनंद नक्कीच मिळेल आणि पुढच्या वर्षी तुम्हाला जाण्याचे एक कारण सुद्धा मिळेल. हे जे मोठमोठे पतंग उडत आहेत ना, तर त्यांना कोणी उडवत नाहीये, तर ते एका वजनावरती असे दोरीने, अ, बांधून ठेवलेले आहेत आणि ते हवेवरती आपोआप उडत आहेत.
हा कसला आहे पतंग? कथकली.
गरुड.
गरुडा गरुडा.
गरुडा.
तसंच या पतंग महोत्सवासाठी सामाजिक कार्यकर्ते बाप्पा मांजरेकर इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड यांचंही आम्हाला मोठं बहुमोल सहकार्य. हा पतंग महोत्सव सर्वांच्या सहकार्याने आणि आपल्या प्रतिसादाने संपन्न होत आहे.
इथे एक आहे हा
दरवर्षी, प्रत्येक वर्षी हा पतंग महोत्सव साजरा संपन्न होण्यामागे या सर्व समाजातील दानशूर व्यक्ती,
इथे ड्रॅगन आहे हा, हे बघा, हे ड्रॅगनचं तोंड आहे आणि हे मागे असं केलेलं आहे त्याच्या रस्सीला.
माननीय आमदार, पालकमंत्री या सर्वांचे सहकार्य त्यानुसार विजेता घोषित करण्यात येणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी.
हे पहा, इथे तीन असे नागाचे पतंग आहेत आणि ते वाऱ्यावरती इतके सुंदर असे अ, नागमोडी असे उडतायत ना, खूप छान वाटतंय. तर इथे लहान मुलांसाठी अट्रॅक्शन असलेले हे असे कार्टूनवाले जे काही आहेत ना छोटे छोटे पतंग, तर ते सुद्धा खूप क्यूट वाटतायत बघताना.
मगाशी जो विचारलेला ना पतंग आपण यांना, तो हा आहे. गरुड बोलले ते, गरुडा ना, हम्म गरुडा बोलले तो हा पतंग आहे. तर अशा प्रकारे मी सर्व फिरून दाखवलेलं आहे. त्या साईडून ते इथपर्यंत जेवढे अ, पतंग आहेत तर ते सर्व मी दाखवलेले आहेत तुम्हाला.
तर आता आपण जाणार आहोत ज्या साईडला पब्लिक पतंग उडवत आहे ना त्या साईडला जाणार आहोत. तर एका साईडला हे मोठमोठे पतंग उडत होते आणि आपण आता ती साईड कव्हर केलेली आहे. आणि आता आपण पब्लिक ज्या साईडला पतंग उडवत आहे तर तिथे जाणार आहोत. तिथे मला पतंग उडवण्याचा चान्स मिळतो की नाही हे आता तुम्हीच बघा. आणि माझी खूप इच्छा होत होती की या बीचवरती येऊन मी, अ, या सर्वांना बघून असं वाटत होतं की मी पण पतंग उडवावा आणि, अ, एकटे असल्यामुळे ते पॉसिबल नव्हतं. मी पतंग उडवायला ते शूट कोण करणार आणि ते मला थोडंसं ऑकवर्ड पण वाटत होतं. त्याचबरोबर या बीचवरती काही वाळू शिल्प केलेली आहेत ते पाहणार आहोत. मोठ्यांसाठी काही या महोत्सवामध्ये कार्यक्रम ठेवलेले आहेत ते पाहणार आहोत. सो स्किप न करता व्हिडिओ पहा.
आपका नाम?
मेरा नाम संजू है.
आपने बनाया ये?
हाँ, मैंने बनाया.
अच्छा, आप ये आर्टिस्ट हो मतलब ये सैंड का?
मैं हाँ, सब बनाता हूँ, फाइबर का मूर्ति, मिट्टी का मूर्ति और अ, सब थर्माकोल का डेकोरेशन और ये वालू का बनाता हूँ, सैंड का.
हाँ, अच्छा. हाँ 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 हाँ, ये गाडगे बाबा बनाया आपने?
हाँ, अब आज अ, उनका जन्मदिन है ना, हाँ, इसलिए बन और वो पतंग महोत्सव का भी दिन है ना, इसलिए उसमें पतंग बनाया, पतंग का लुक दिया गाडगे बाबा का.
हाँ हाँ हाँ, अच्छा, इसलिए. ओके. हाँ, पतंग में फिर ये गाडगे बाबा का चेहरा. हाँ, स्वच्छ vengurla सुंदर vengurla. नाइस. कितने साल से कर रहे हैं आप ये?
मैं पंद्रह पंद्रह साल हो गए. हाँ, वहाँ वहाँ beach पे वो beach है ना vengurla, उधर मैं हर हफ्ते में एक बार बनाता हूँ.
पंद्रह साल से. हाँ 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 हाँ
और वो डोनो डोनेशन जो मिलता है वो गरीब बच्चों को शैक्षणिक साहित्य देता हूँ, नोटबुक वगैरह.
हाँ, लेने के लिए. हाँ हाँ हाँ, अच्छा अच्छा.
नाइस. और आप रहते यहीं पे हो?
हाँ, यहाँ के vengurla का है.
अच्छा अच्छा
ये पूरे vengurla में मैं अकेला ही हूँ स्टैंड आर्ट.
अच्छा, sand आर्टिस्ट, ओके ठीक है. अगर किसी को चाहिए तो आपसे कांटेक्ट कर लेंगे फिर.
हाँ, कॉन्टेक्ट कर.
ओके, आपका नंबर दे देना मुझे, मैं डिस्क्रिप्शन में देती हूँ.
इधर नंबर है वो मैं देगा.
हाँ, वो ले लेती हूँ मैं. ठीक है, चालेल, thank you. तर आज गाडगेबाबांचं अ, हे आहे, वाढदिवस आहे आणि पतंग महोत्सव, म्हणून त्यांनी काय केलंय की इथं पतंग केलाय आणि पतंगामध्ये गाडगेबाबांचं वाळूमध्ये चित्र केलेलं आहे.
तर इथे पतंग उडवण्याची लहानांची मजा तर आहेच, मोठे पण एन्जॉय करतायत आणि मोठ्या लोकांसाठी इथे गेम्स ठेवलेले आहेत. तर हे बघा, तोंडाला नरसाळा लावलेला आहे आणि त्या नरसाळ्याच्या होलमधून जसं दिसेल दिसेल तसं बघून तो बॉल घ्यायचा आणि तो त्या डस्टबिनमध्ये टाकायचा आहे. हे बघायला जरी सोपं वाटत असेल तरी ते करणाऱ्यालाच माहिती आहे ना. इंटरेस्टिंग.
मग आता यांचं बारक्यांचं घ्या. हे बारके खूप तयार झाले. चला लवकर लवकर, शेवटचा बॉल, लास्ट बॉल. चला किती हे आले नाव काय? रिया पेडणेकर विजय झाले.
तर इथे ना मांजा वापरलेला नाहीये कुठे सुद्धा, हे अशाच दोऱ्या आहेत. जर तो वापरला असता तर इथे लोकांना लागलं असतं, मे बी रिझन असेल ते, पण हा साधा दोरा वापरलेला आहे इथं. तर या पतंग महोत्सवाला अ, येण्याआधी मला असं वाटत होतं ना की इतके पतंग असतील, इतकी जर उडवत असणार तर मांजा वगैरे जो आहे तर अ, तो कुठेतरी अ, गुंतागुंत असेल किंवा आपल्याला लागेल का किंवा मध्ये वगैरे येईल का. पण इथं आल्यानंतरच मला कळालं की अ, इथे मांजाचा वापरच केलेला नाहीये. जे आहेत ते आपण हाराला वापरतो दोरे, तर ते दोरे यूज केलेले आहेत. तर सर्वांना बघून ना असं मला पण इच्छा झाली पतंग उडवायची, तर सोबत कोण नाही आहे माझ्या.
आता आपण इथे जे हे वयस्कर किंवा जे मोठे लोक आहेत तर ते जे पतंग उडवत दिसत आहेत आपल्याला, तर मला हमखास माहिती आहे की यांनी कधीतरी लहानपणी पतंग उडवला असेल आणि त्यानंतर ते आजच पतंग उडवत असतील. तर आपण त्यांना त्यांचा एक्सपिरियन्स विचारूया, बघूया काय म्हणतात ते.
लहानपणी एकदा उडवला होता, त्याच्यानंतर आता नाही उडवला, आता पहिल्यांदा उडवतो.
लहानपणानंतर आजच
हो हो, आजच. तरी बरं आहे, महोत्सव असल्यामुळे आम्हाला उडवायला तरी मिळतं, एरवी कधी.
ते एक निमित्त मिळालं आज.
हो.
नाही, मी याच्या आधी कधीच नाही आलोय, पहिल्यांदा आलो इकडे.
हा, ओके.
आणि इकडे आल्यावर हा बघितला पतंग महोत्सव, तर जरा बरं वाटलं म्हणून ते आपलं.
हा हा हा. आणि आपल्याला सहसा कधी मिळत नाही ना आता हे असं पतंग वगैरे उडवण्यासाठी,
नाही नाही नाही, कधीच नाही आपल्याला मिळत. त्यामुळे आता ह्या पतंग महोत्सवामुळे आम्हाला पण थोडं आता एवढ्या परत वर्षानंतर हा तो एक
खूप वर्षांनंतर. कधी उडवलेला लास्ट?
शाळेत असताना.
शाळेत असताना.
तर इथे लहान मुलांच्यामुळे ना आयांना पण थोडंसं पतंग उडवण्याचा आनंद मिळतो. हे पहा,
हळूहळू सोडत जायचं, लांब लांब जात.
पतंग ती उडवत असली तरी आईला पण एन्जॉय करायला मिळते इथे. एक अं, तुम्हाला कसं वाटतंय पतंग उडवून?
लहानपणीचा अनुभव. छान वाटतंय, लहानपणीचा अनुभव आला.
लहानपणीचा एक्सपिरियन्स खरोखर.
खूप लहानपणात गेल्यासारखं वाटतंय. तुला कसं वाटतंय शोनू, सांग.
कसं वाटतंय तुला?
सांग ना पटकन.
छान वाटतंय. ते बघा. इथे हा एक सोडलाय नवीन, हा एक.
तर जाता जाता माझी मनातली इच्छा पूर्ण झाली. एक आपले इन्फ्लुएन्सर फ्रेंड भेटले जे इथे पतंग महोत्सवामध्ये शूट करत होते. तर त्यांना थोडीशी रिक्वेस्ट केली की माझं पतंग उडवतानाचा एक मला शूट करा, व्हिडिओ हवा आहे. आणि एका ताईंकडून पतंग मागून घेतला दोन मिनटं व्हिडिओमध्ये ॲक्टिंगच करण्यासाठी. तर ॲक्टिंगच्या निमित्ताने होईना पण मला दोन मिनटं पतंग उडवून पण खूप मस्त वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या वर्षी जर पतंग महोत्सवात गेलात तर मला नक्की सांगा.